कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
त्याने बाण हलवायला लागले संदोर्डेमध्ये. चित्त एकाग्र होऊ दिलं, चित्त एकाग्र होऊ दिलं आणि भगवंतानं तोंड आ केलं. आ केल्याबरोबर अनंत ब्रह्मांड उदरी हरी हा बालक नंदा घरी, नवल केवडे केवढे नकळे कानोबाचे कोडे. अनंत ब्रह्मांडाच्या उतरंडी भगवंताच्या मुखामध्ये खेळायला. ज्ञानेश्वरीमध्ये एक उभे बघ, देव एवढा मोठा आहे, देव एवढा मोठा आहे की आकाश लपना पाणीचा खेळ खेळतो. तो किती मोठा असेल. लपी छपी लपना पाणीचा खेळ आकाश ज्याच्या उदरामध्ये खेळते, एवढा मोठा देव. यशोदेना पाहिल्याबरोबर मग यशोदा म्हणायला लागली, हा कोण आहे?
मुर्टा येथील दत्त मंदिरामध्ये दत्त जयंती विविध कार्यक्रमाने मोठ्या उत्साहात साजरी. कर्मदंड न्यूज रिपोर्टर विजय पिसे, जळकोट. तुळजापूर तालुक्यातील मुर्टा येथील परमपूज्य राष्ट्रसंत डॉक्टर भय्यूजी महाराज उदयसिंहजी देशमुख यांच्या कृपा आशीर्वादाने श्री दत्त जयंती महोत्सव व विशाल दत्तयाग गुरुचरित्र पारायण कृपा आशीर्वाद व मार्गदर्शन ह ब प गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्याकडून करण्यात आले. बुधवार दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महाअभिषेक सोहळा व गुरुचरित्र पारायण याचे आयोजन करण्यात आले होते व तसेच दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अभिषेक व दत्तयाग होम हवन व तसेच रात्रीचे कीर्तनकार ह ब प एकनाथ महाराज हुर्डे सावरगावकर यांचे भजन गायन जुगलबंदी भारूडचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर शनिवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दत्त जयंती निमित्त सकाळी महाअभिषेक व गुरुचरित्र पारायण समापन, त्यानंतर श्री दत्त जन्माचे व काल्याचे कीर्तन ह ब प कीर्तनकार बालाजी महाराज कोराळकर यांनी केले. त्यानंतर दत्त जयंती निमित्त पाळण्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दत्ताची मूर्ती पाळण्यामध्ये घालून महिलांकडून पाळण्याच्या ओवी म्हणण्यात आल्या. यामध्ये महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून आला. महाप्रसादाचे आयोजन श्री प्रशांत नवगिरे यांच्याकडून करण्यात आले होते. या कार्यक्रमास मुर्टा, होर्टी, चिकुंद्रा, जळकोट अन्य गावातून मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. ही श्री दत्त जयंती सोहळा सलग अकरा वर्षापासून चालू आहे.
कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.